तेलंगणातील हैदराबादमध्ये भीषण आग लागली आहे. जीडीमेटला इथल्या प्लास्टिक बॅग बनवण्याच्या कारखान्यात अग्निकांडाची घटना घडली आहे. वेळीच कामगारांच्या लक्षात ही घटना आल्यानं तातडीने हे कारखान्यातून बाहेर पडले. घटनास्थळी अग्निशमन दलाच्या गाड्या दाखल झाल्या असून आगीवर नियंत्रण मिळवण्याचे शर्थीचे प्रयत्न सध्या सुरू आहेत. अग्निशमन दलाकडून आगीवर नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. प्लास्टिक बॅग निर्मितीच्या कारखान्याला ही आग लागलेली. हैदराबादमध्ये हा भीषण अग्नितांडव झालेला आहे. आत्ताच्या क्षणाची ही मोठी बातमी आपण पाहतोय. कामगार कारखान्यातून वेळीच बाहेर पडलेले आहेत, मात्र आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. त्याचीच ही दृश्य आपल्याला सध्या स्क्रीनवर पाहायला मिळतात. आग धुमसती आहे, मोठ्या प्रमाणात भीषण अशी आग सध्या आपल्याला स्क्रीनवर पाहायला मिळते.
অশান্তির দলেরা কি করছে আমাদের এখানে?
कामगार वेळीच कारखान्यातून बाहेर पडलेले आहेत. प्लास्टिक बॅग बनवण्याच्या कारखान्याला ही आग लागलेली आहे. हैदराबादमध्ये हा भीषण अग्नितांडव झालेला आहे. अग्निशमन दलाच्या गाड्या घटनास्थळी आहेत. आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न सध्या घटनास्थळी सुरू आहेत आणि आग विझवल्यानंतर कूलिंग ऑपरेशन देखील होत असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. एक्सक्लुझिव्ह अशी दृश्य सध्या स्क्रीनवर आपल्याला पाहायला मिळत आहे. आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू, आग धुमसती आहे आणि त्यानंतर मोठ्या प्रमाणात अग्निशमन दलाच्या गाड्या घटनास्थळी दाखल झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे.
অশান্তির দলেরা কি করছে আমাদের এখানে?
हैदराबादमध्ये ही घटना घडलेली आहे. अग्निशमन दलाच्या गाड्या घटनास्थळी आहेत आणि आग धुमसत असल्याचं पाहायला मिळत आहे. एक्सक्लुझिव्ह अशी दृश्य आपल्याला सध्या स्क्रीनवर पाहायला मिळत आहे.
Zee 24.